नमस्कार मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ वनरक्षक भरतीविषयी राहणार आहे, ज्यामध्ये की आपण बघणार आहे की तुम्ही वनरक्षकमध्ये भरती झाल्यानंतर तुमची ट्रेनिंग कशा प्रकारे होते, तुम्हाला Payment कधी चालू होते व तुम्ही जेव्हा मेडिकल करून भरती होता तेव्हा तुमचं परत मेडिकल होतं का आणि तुम्हाला वनरक्षक भरती झाल्यानंतर कोणत्या कोणत्या सुविधा मिळतात, अशा अनेक प्रकारचे प्रश्न आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा हेतू फक्त हाच आहे की तुम्हाला वनरक्षक भरतीविषयी जी तुमची चालना आहे किंवा तुम्हाला जे मोटिवेशन आहे ते हे व्हिडिओ बघून मिळावे, हाच या व्हिडिओचा मोटो आहे. परंतु मित्रांनो, विषय कसा असतो, आता सध्या तुम्ही वनरक्षक भरतीची तयारी करताय तर मनात फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही वनरक्षक भरती होणारही होणार आहे आणि मी जी तुम्हाला फॅसिलिटीज सांगतोय किंवा जी ट्रेनिंगमधले तुम्हाला काही किस्से सांगतोय हे तुम्हाला पण बघायला मिळणार आहे. या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करा. कारण की मित्रांनो, काय असते की जेव्हा माणसाला काही गोष्टीची गरज असते ना तेव्हा माणूस त्यासाठी प्रयत्न करत असतो. जसं की तुम्हाला आता सध्याच्या घडीला पैशाची गरज असेल तर तुम्ही नोकरीची तयारी करताय आणि जेणेकरून तुम्हाला एक पैसा मिळावा, तुम्हाला एक नाव मिळावं गावामध्ये, जेणेकरून तुम्ही नोकरी लागल्यानंतर एक आपल्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलतो. तर मित्रांनो, सर्वात पहिलं की तुम्ही भरती झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा ट्रेनिंगसाठी बोलवलं जातं, जे वनरक्षकचे 4-5 सेंटर आहे महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंगचे, तिथे तुम्हाला बोलवलं जातं. ट्रेनिंगला आल्यानंतर तुम्हाला एक सरकारी किट भेटते, ज्यामध्ये तुमचे बुटं, तुमची वर्दी, हाफ पॅन्ट वगैरे, तुम्हाला बनियानी, तुम्हाला मतलब तुमची कटिंग केल्या जाते, जी आर्मी कट आहे तो मारला जातो आणि तुमची ट्रेनिंग चालू होते. मित्रांनो, ट्रेनिंग ही काही हप्त्याची असते व ते हप्ते तुम्हाला खूप कठीण असतात. मित्रांनो, ट्रेनिंग करणे म्हणजे तुम्हाला एक प्रॉपर, एकदम प्रॉपर कष्टामधून गुजरणं आहे. कारण की म्हणतात ना, कष्टाची भाकर खूप गोड असते, त्या प्रकारे तुम्हाला खूप कष्ट करावं लागते ट्रेनिंगमध्ये. त्यामुळे तुम्ही इतके मेंटली व फिजिकली इतके फिट होता की तुम्ही त्यानंतर कुठेच कोणत्याच ठिकाणी मागे येत नाही. त्यामुळे तुम्हाला ट्रेनिंग जरुरी असते. ट्रेनिंगमध्ये सर्वात पहिली PT, सकाळी तुमची 5-5:30च्या दरम्यान PT होते. त्या पीटीमध्ये तुमचं शरीर इतकं तोडून टाकलं जातं, जसं की तुम्हाला रनिंग करायला लावण, बाकीचे सर्व एक्सरसाइज करायला लावण. तुम्हाला वाटेल की यार मला नको आहे या गोष्टी, नाही करायच्या आहे, परंतु तुमच्याकडून बळजबरी करून घेण्यात येईल. तुम्हाला एक पल तर असं वाटेल की यार मी नोकरीलाच नाहक लागलो, कारण की इतकी हार्ड PT किंवा इतक्या हार्ड वर्कआउट करायला लावताय. परंतु मित्रांनो, ते तुमच्यासाठी खूप कामीचं असतं, कारण की तुम्हाला त्यानंतर जी डाईट भेटते, जे जेवण भेटतं, त्या जेवणामुळे तुमचं शरीर एकदम बढिया नॅचरल तरीके से वाढायला लागतं आणि तुम्ही एक चांगली बॉडी शेपमध्ये येता. त्यामुळे मित्रांनो, पीटीमध्ये कधीही हलगर्जीपणा करायचा नाही. जेव्हा तुम्ही भरती होसाल तेव्हा एकदम ओरिजिनल इमानदारीने PT करायची, कारण की तुम्हाला ते खूप फायदेशीर ठरणार आहे पुढे गेल्यानंतर. त्यानंतर PT झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुपारचा जो पिरियड होतो त्यामध्ये ड्रिल होते. त्या ड्रिलमध्ये थोडं बहुत शिकवलं जातं, कारण की ड्रिल हे मित्रांनो, ड्रिलचं मेन उद्दिष्ट हे फक्त डिसिप्लिन असतं की तुमच्यामध्ये एक डिसिप्लिन निर्माण हो व तुम्ही सोल्जरसारखं वागावं. त्यानंतर तुम्हाला कायद्याचे व अनेक प्रकारचे क्लासेस होतात, जसं की तुम्हाला जंगलामध्ये काही गन चालू नये, ज्या की जनावरावर यूज करणे किंवा काही शस्त्रास्त्र चालू नये, त्याच्याविषयी क्लास होतात. कायदे म्हणजे कोणत्या कोणत्या अनुषंगाने तुम्ही जंगलामध्ये ड्युटी करता किंवा कोणत्या कलमाने ड्युटी करता, कोणती कलम कुठं लागू होते, सर्व काही तुम्हाला शिकवलं जातं. तुमचे चार्टर ऑफ ड्युटीज म्हणजे तुमची ड्युटी काय आहे, वनरक्षकमध्ये ड्युटी करण्याचे तुमचं नेमकं तुम्ही कोणत्या कायद्यानुसार ड्युटी करता वनरक्षकमध्ये, हे सर्व तुम्हाला शिकवलं जातं. आणि सर्व ट्रेनिंगमध्ये तुम्हाला प्रॉपर तरीक्यानं प्रत्येक गोष्ट शिकवल्या जाते, जेणेकरून तुम्ही एक ट्रेंड सोल्जर बनावं आणि तुम्हाला कुठेच तुमच्या नोकरीमध्ये, पूर्ण नोकरीमध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. मित्रांनो, ही नोकरी खूप लॉंग असते, जसं की तुम्ही वयाच्या लगभग 55 वर्षापर्यंत नोकरी करू शकता. त्यामुळे तुम्हाला इथे जी ट्रेनिंग भेटणार आहे 6-7 महिन्याची, ती खूप स्ट्रॉंग भेटणं गरजेची असते. त्यामध्ये तुम्हाला सर्व काही शिकवलं जातं. त्यानंतर मित्रांनो, म्हणजे ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला अलॉट केलं जातं की तुम्ही कुठे जाणार आहे ड्युटीला. तिथे ड्युटीला गेल्यानंतर तुमची ड्युटी चालू होती. ड्युटीमध्ये मित्रांनो काही जास्त ड्युटी नसते. जंगलामध्ये गस्ती किंवा पेट्रोलिंग व जंगलावरचे जे जनावर आहे, झाडं आहे याच्यावर नजर ठेवणं, म्हणजे जंगलाचा जो एरिया आहे त्यामध्ये कोणी बांधकाम तर करत नाही आहे, हे सर्व गोष्टी तुमच्या निगराणीमध्ये असतात. जसं की एखाद्या शहरी भाग असेल व तुमचं जंगल तिथे लागत असेल, तुम्ही ज्या जंगलाच्या एरियामध्ये ड्युटी करताय तिथून जर कोणी जंगली जनावर जर कुठे गेलं, शहरामध्ये घुसलं तर तुम्हाला फोन येतो व तुम्हाला जाऊन त्या जंगली जनावराला पकडून आणावं लागतं. हे तुमच्या ड्युटीज असतात, हे तुमचे कर्तव्य असतात. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्ही अजून भरपूर साऱ्या ड्युटी करता, आउट ड्युटी तुम्हाला जायला लागू शकतं आणि ड्युटी टायमामध्ये तुम्हाला खूप सारा टाईमही भेटतो, ज्यामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता व आराम करू शकता. मित्रांनो, तिथे तुम्हाला रविवारची सुट्टी मिळत नाही, परंतु बाकीच्या इतर सुट्ट्या मिळतात. त्यानंतर येतं की तुम्हाला सॅलरी Payment कधीपासून चालू होतं. तर मित्रांनो, पेमेंटचा क्रायटेरिया हाच आहे की तुम्ही ज्या दिवशी जॉईन होता, ज्या दिवशी तुमच्या नोकरीचा पहिला दिवस असतो त्यापासून तुम्हाला Payment चालू होऊन जातं. जो तुम्हाला पगार आहे तो भलेही तुम्हाला Payment येण्यासाठी 2 ते 3 महिने लेट होऊ शकतं, परंतु Payment त्या दिवसापासूनच मिळणार आहे ज्या दिवशी तुम्ही जॉईनिंग केली. म्हणजे ट्रेनिंगच्या दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला Payment तुम्हाला भेटायला चालू होऊन जातं. मित्रांनो, ट्रेनिंगमध्ये माझं तर हेच मत राहील की जास्तीत जास्त तुम्ही चांगल्या प्रकारे ड्रायफ्रुट्स वगैरे खा किंवा फळं खा, जेणेकरून तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होणार नाही आणि तुमचं शरीर एक सुदृढ शरीर बनेल राहील. मित्रांनो, त्यानंतर तुमचे ट्रेनिंग जशी जशी पुढे जाईल तशी तशी ट्रेनिंग नॉर्मल होत जाते व तुम्हाला जास्त शिक्षण दिलं जातं, प्रत्येक गोष्टीचं ज्ञान दिलं जातं. कारण की तुम्ही जेव्हा आलेला असता तेव्हा नेमकीच तुम्ही एक म्हणजे आम आदमी असता, जसं की आपण मातीचं मटकं घडवतो त्या प्रकारे तुम्हाला घडवलं जातं आणि तुमची त्यानंतर कसम होते. मित्रांनो, कसममध्ये खूप मजा येते. कसमची मतलब प्रॅक्टिस होते, एक महिना लगभग प्रॅक्टिस होते. त्यानंतर कसम झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ड्युटीकडे पाठवल्यानंतर तिथे तुम्हाला अनेक सुविधा उपलब्ध होऊन जातात, जसे की मेडिकल सुविधा. मेडिकल सुविधा मित्रांनो ट्रेनिंगमध्ये पण असतात. तुम्ही जर ट्रेनिंग करता करता पडले किंवा तुम्हाला रेस्ट हवा असेल, 2 ते 3 दिवस तुमचं दुखलं तर त्याच्यासाठी स्पेशल सुट्ट्या असतात, ज्या की 25 दिवस असतात. त्या 25 दिवसामध्ये जर तुम्ही रिकवर झाले नाही तर तुम्हाला ट्रेनिंगच्या नेक्स्ट बॅचमध्ये टाकण्यात येतं. जसं की तुम्ही 25 दिवस लगातार भरती झाले आणि 25 दिवस तुम्ही रिकवर झाले नाही तर तुम्हाला नेक्स्ट बॅचमध्ये टाकल्या जातं आणि नंतरच्या बॅचमध्ये पण तुम्ही रिकवर नाही झाले 25 दिवसात काही झाल्यानंतर तर तुम्हाला नोकरीवरून काढून टाकण्यात येतं. त्यामुळे माझा एवढंच म्हणणं राहील की तुम्ही फर्स्ट अटेम्प्टमध्येच ट्रेनिंग तुमची पास करा. व सर्वात मोठी गोष्ट आहे मित्रांनो की ट्रेनिंगमध्ये केव्हा पण तुम्ही स्वतःचा हात पाय काहीच मोडू देऊ नका, बस त्यामुळेच तुम्ही ट्रेनिंगमधून बाहेर होऊ शकता. कारण की मित्रांनो, पहिला चान्स गेल्यानंतर दुसऱ्या चान्समध्ये कमी संभावना आहे की तुम्ही सेफ निघाल. काय बघितलं जर त्या टायमाला तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही नोकरीपासून हात धुवून बसाल. त्यामुळे पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही ट्रेनिंग पास करा. ट्रेनिंगमध्ये थोडं Payment कमी मिळतं, परंतु जशी तुमची ट्रेनिंग खतम झाली आणि तुम्ही ड्युटी जॉईन केली तेव्हा तुमचे 8 ते 10 हजार पगार वाढून मिळायला लागतो. जेवढ्या पण महाराष्ट्र शासनामध्ये फॅसिलिटीज मिळतात एका महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्याला, त्या सर्व फॅसिलिटीज तुम्हाला वनरक्षकच्या कर्मचाऱ्याला पण मिळतात. आणि मित्रांनो, तुम्हाला त्यानंतर तुम्ही फॅमिली क्वार्टर अलाउड करू शकता. त्यानंतर अनेक गोष्टी अशा ट्रेनिंग झाल्यानंतर त्या बदलून जातात. तुम्हाला जास्त जेवढं हार्डवर्क असतं ट्रेनिंगमध्ये तेवढं हार्डवर्क मिळत नाही. त्यानंतर अनेक सुविधा तुम्हाला उपलब्ध होऊन जातात. तर विषय येतो बदलीचा क्रायटेरिया काय, तर मित्रांनो तुम्हाला बदलीला साधारणतः 3 ते 5 वर्ष लागू शकतात एका विभागातून दुसऱ्या विभागामध्ये बदली करण्यासाठी. त्यामुळे प्रयत्न हाच करा की तुम्ही तुमच्या स्वतःच्या विभागातच भरती होण्याचा प्रयत्न करा. सध्या व्हॅकन्सीला बघू नका, कारण की लागल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप होईल की यार मी माझ्या विभागाचाच फॉर्म भरायला पाहिजे होता. कारण की मित्रांनो, नोकरी करणे तर घराजवळ करण्यात काही वेगळीच मजा आहे. त्यामुळे 2 दिवस 2 महिने शिल्लक अभ्यास करा, परंतु स्वतःच्या विभागातच भरती होण्याचा प्रयत्न करा. ट्रेनिंगची मजा काही वेगळीच असते. ट्रेनिंगमध्ये तुमच्या सारखे सर्व मित्र तुमच्या सोबत असतात, अनेक गोष्टी घडतात, अनेक सण जे आपले सण वगैरे येतात ते सर्व ट्रेनिंग सेंटरमध्ये मनवले जातात. खूप खूप सारा आनंद होतो, खूप साऱ्या नवीन गोष्टी बघायला मिळतात. तुमचे दिवस असे जातात की तुम्हाला कळणारही नाही आपले दिवस कधी गेले ट्रेनिंगचे. तर त्यानंतर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ड्युटी जॉईन करताल तेव्हा तुम्हाला आठवण येईल, कारण की सर्व मुलं आपल्या आपल्या ठिकाणी चालल्या जातात. तर जर तुम्ही दुसऱ्या भरतीचीही तयारी करत असेल किंवा तुम्हाला PSIची तयारी MPSC करत असेल तर तुम्ही 100% अभ्यास चालू ठेवा. त्यामध्येच तुम्ही अभ्यास चालू ठेवा. असं करू नका की मला नोकरी लागली आहे आणि ट्रेनिंगमध्ये गेलो मी अभ्यास बंद करतो. जो 1 घंटा 2 घंटा 3 घंटे मिळेल त्यामध्ये अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही ह्या नोकरीतून निघून एक अपर पोस्ट तुम्ही हासिल करू शकता. माहितीसाठी माझे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्यामध्ये मी वनरक्षक भरतीच्या मागील झालेल्या प्रश्नपत्रिका टाकलेल्या आहे, त्या तुम्ही बघू शकता व त्याचे झेरॉक्स काढून तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. कोणत्याही प्रकारच्या डाऊटसाठी माझा नंबरही कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून तुम्ही माझा नंबर घ्या आणि मला कॉल मेसेज करू शकता. धन्यवाद.